नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. बाजूला काम चालू, खूप आवाज आला म्हणून पुन्हा बंद केलं. तर 11:15 वाजले आणि व्हिडिओला सुरुवात केली. बरेचसे कामं करून घेतले, पण आता तिकडे तुम्हाला पसारा दाखवते. तो दीदीला जायचं आहे वृंदावनला, म्हणजे आज रात्री निघणार ते घरातून 3 वाजेपर्यंत, असं पहाटे 3ला निघणार, 7ची फ्लाईट आहे, 3 वाजता निघणार. पण ती आता सकाळी ड्युटी करून आली, तिची नाईट ड्युटी करून आली, ती झोपली. पण तिला जे जे न्यायचं आहे तुम्हाला दाखवेल ती काय काय घेऊन चालली. ब्लाऊज वगैरे शिवून आणले आहेत, मैत्रिणी दिले शिवून, साडी, ब्लाऊज, गोपी ड्रेस वगैरे सगळं इस्त्री करून आणलं आहेत. 2 प्रकारच्या चप्पल घेऊन आली, एक नॉर्मल घालायला आणि एक साडीवर वगैरे सगळं घेऊन आली. पण मी तिथला सगळं तिकडे काढून ठेवलं आहे, का तर ती उठेल तर मग बॅग भरायची, पॅकिंग जे करेल मग तिला जे जे पाहिजे तिथून ते घेईल. जाताना येताना नॉर्मल कपडे लागणार वगैरे. ते 4-5 दिवस झाले, 4 दिवस तरी जाणार आहे, 4 दिवस जाणार आहेत. म्हणजे आज शनिवारी रात्री जाणार, ते गुरुवारी रात्रीपर्यंत येणार. तर मग त्या हिशोबाचे कपडे वगैरे जे काय आहे ते, आता पावसाचं वातावरण, थोडंसं छत्री वगैरे ते द्यावं लागेल. मी डाळ भाताचा कुकर लावला आहे, ते बघा कामाचा आवाज येतो मला, असा मग कॅमेरा बंद करावा लागतो. टमाटे घेऊन आले, तर डाळीमध्ये एक टमाटा घातलात मी कापून, आणि इथे चवळीच्या शेंगा ज्या आहेत त्या कापून ठेवल्या, 2 कापून घेतल्यात मी, आणि कांदा साल काढून पाण्यात घातला. आता पीठ काढून घेते आणि यातच कांदा लावते बारीक करायला. यशला उपवास आहे, साबुदाणा भिजवून ठेवला आहे. कांदा वगैरे मी कापून घेतला, पीठ काढून घेतलं आणि त्यामध्येच कांदा किती बारीक होतो बघा, जेवढा पाहिजे तेवढा बारीक, अगदी पेस्ट करायची म्हटलं तरी होतंय. टमाटा नाही घालायचा तर फक्त कांदा कापून घेतलाय. साबुदाणा यश नको बोलाय, जिममध्ये आपले ते लाडू सम्राट आहेत, तिथं छान सगळं काही भेटतं. जिममधले सगळ्यांनी साबुदाणे वगैरे मागवले. तुम्हाला बोला घरी साबुदाणे बनवू नको, नाही तर मी पहिले साबुदाणा बनवूनच मग भाजी बनवणार होते, डबल कढई खराब होत नाही. मोहरी घातली एक चमचा, जे जे पाहिजे सगळं असं धुवून ठेवलं आहे. लसूण चेचून घेतलं आहे आणि मिरची कापून घेतली, कोथिंबीर धुवून ठेवली, मोहरी तडतडली. आता यात लाल मसाले नाही म्हणून थोडंसं जिरं जास्त घातलं आहे, 2 चमचे जिरं घातले. सगळी मिरची नाही घालणार, थोडीशी डाळीसाठी ठेवली, कारण खूप तिखट आहे, गावच्या मिरच्या खूप तिखट आहेत. पण गॅस पेटवून ठेवला आहे, लगेच डाळीला फोडणी देऊन घेणार त्या बाजूला, इथे भाजी होती तोपर्यंत. म्हणजे भाभी याच्यात माझं सगळं गॅस वगैरे क्लीन होऊन जातो. थोडीशी कोथिंबीर कापून टाकते फोडणीमध्ये, मग कांदा टाकते. मिरची चांगली अशी परतून घेतली तर अजिबात तिखट लागत नाही.
आणि कांदा कधी कधी कांदा टाकत पण नाही, तशीच बनवते. बिना कांद्याची पण करून बघा, एकदम भारी लागते, एकदम प्लेन, फक्त लसूण, हिरवी मिरची, जिरा, मोहरीच्या फोडणीमध्ये मस्त लागते. एक चमचाभर भाजीच्या अंदाजाने मी मीठ घातले, आता पुन्हा टाकण्याची गरज नाही. इकडे डाळीला फोडणी देऊन पण झाली. आता डाळ उकळते चांगली, बारीक गॅस थोडी उकळू देते. आता दोन्ही टायमाला डाळ बनवलेली आहे. संध्याकाळी दीदीची मला आवरावरी आहे. कांदा पण परतला, इकडे बारीक गॅस करून ठेवलेला आणि मध्ये असं थोडंसं हलवून वगैरे घेतला, दोन वेळा चांगला परतून घेतलं आहे. आता याच्यामध्ये फक्त अर्धा चमचाभर धना पावडर घालते, छोटासा अर्धा चमचा, आणि अर्धा चमचा आपली हळद पावडर. मीठ घातलेलं आहे, कोथिंबीर वगैरे सगळं टाकलेलं आहे. आता इथं अजिबात पाणी नाही घालणार आहे, न पाणी घालता. चवळीच्या शेंगामध्ये दोन येतात, असे पांढरे येतात आणि हिरवे येतात. ह्या हिरव्या म्हणजे गावठी, ज्या गावी आता सध्या शेतामध्ये आहे त्या आहेत या. आणि ज्या पिवळसर भेटतात थोडेसे व्हाईट कलरमध्ये, त्या 12ही महिने भेटतात, म्हणजे त्या म्हणतात ना कायम उपलब्ध. पण ह्या फक्त पावसाच्या दिवसामध्ये बघा गावी असतात. आता आपल्याकडे पण घरी आहेत झाडं. सासूबाई गेल्यात गावी, कल्याणला होत्या 4-5 दिवस. दुसरा मोठा भाऊ पण त्यांचा आहे तिकडे खोपोलीला, मग तिकडे पण गेल्या. ते मामा 2-4 एक वर्ष तरी लॉकडाऊनपासून तिकडे इलाहाबादला होते सगळे, पूर्ण त्यांची फॅमिली, कारण एक मुलगा तिकडे इंजिनियर होतो, त्यामुळे आता त्यांची बदली इकडे झाली कर्जत साईडला. मग सासूबाई आता एवढा दिवस ते तिकडे होते तर भेटणं नव्हतं झालं, मग खोपोलीला गेल्या, कल्याणला राहिल्या, मग गेल्यात गावी. तर बोलत होत्या मुगाच्या शेंगा वगैरे सगळं तोडलं जाऊन, सीताफळं, खूप सीताफळं येतात आणि ह्या दिवसात आम्ही जात नाही गावी, एवढे सीताफळ येतात आपल्या झाडांना तिथे. काल काहीतरी 40-45 सीताफळ तोडलेत आणि बरेचसेच पाखरांनी खाल्ले बोलले. आता हे चांगलं हलवून घेतलंय, मीठ तर अगोदर घातलेलं आहे. आता गॅस बारीक केला आहे, बारीक गॅसवर चांगलं होऊ देते. डाळ पण उकळते, तोपर्यंत इथलं आवरते आणि मग नंतर चपात्या करायला घेते जरा. आणि आता भाजी बऱ्यापैकी झाली, फक्त 2 चमचेभर शेंगदाणे कूट घालते आता इथे. आणि बारीक गॅस छान अशी वाफेवर होऊ दिली ना तर पाण्याची अजिबात एक थेंबसुद्धा पाणी नाही घातलं मी यामध्ये. कधी अशी कडक वगैरे असली ना शेंग तर हे बघा मस्त शिजली. आता फक्त थोडंसं शेंगदाणे कूट घालते इथे. शेंगदाणे कुटाने चांगली मस्त चव लागते.
झाली तशी मस्त भाजी. भात आज वाटीमध्ये लावला, डब्यात काहीतरी होते का तर वरती आलंय, पूर्ण झाकणाच्या वरती आलाय भात. ठीक आहे, असू द्या, दुपारपर्यंत संपून जाईल. हे बघा अशी मस्त चवळीच्या शेंगाची भाजी झाली. लाल तिखट वगैरे घालून पण बनवू शकतो, पण अशी हिरव्या मिरची, कारण काहीतरी थोडंसं हिरव्या मिरचीचं पण खाल्लं गेलं पाहिजे, कारण यश नाही ना आज खायला, म्हणून असं यश तर उपवास असले आमची मनमानी असते, आम्ही आमच्या हिशोबाने करून खातो मग. आणि आता दीदीला, ही दीदीला आवडते, दुपारी दीदी उठेल तेव्हा आज खाईन डाळ भात आणि अशी भाजी, लोणचं वगैरे दीदीला आवडते. नमस्कार सर्वतांना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व दादांना, श्री स्वामी समर्थ. तर आता संध्याकाळची वेळ आहे, 6:30 झाले आणि दिवाबत्ती वगैरे सगळी झाली. यशची आणि दीदीची चालली मस्ती, दीदीला आवरायचं आहे उद्यासाठी. आणि हे बघा आता बघा एक मिनिटात किती गरीब बनला लगेच. तिला आवरावरी करायची आणि याची चालली मस्ती.
या राणे या, राणे या.
तर
अरे कशाला, अरे आपलंच घर आहे, काय आणायची गरज आहे. चल पाणी देऊ.
कम्प्युटरचं काहीतरी चाललंय यांचं, तर त्याचा मित्र आलाय आणि ते काहीतरी करायचंय ते.
हो जस्ट मी आता उचलून तिकडेच ठेवलं.
न्यू शेड घेतला.
दीदीने आता नवीन चष्मा बनवून घेतलाय बघा.
आता मी
नवीन काय घेतला, मेघाने तिने एकसारखा बनवला आणि दीदीचा मेघाने घातला.
आणि त्या दिवशी मी
काय झालं तिला खूप चक्कर वगैरे, ती आली की ह्या वेळेला आलीच नाही गणपतीला, तिला खूप त्रास होत होता. दीदी चष्मा दाखव तुझा. हे बघा पहिला चष्मा दाखव दीदी. असा एवढा मस्त मोठा चष्मा कितीला बनवला दीदी तू?
3500.
3500 बनव. आणि कानातली दाखव दीदीची डेअरिंग बघा किती, दीदीने वरती हा ते याने होत आहे.
इथे फोडी आली मला. हे बघ या बाजूला.
हां कानातले वरती टोचून घेतलंय तिने, तिला कसली आवड बघा. <laughs> आणि दीदीची आता तिने काय काय शॉपिंग केली तुम्हाला ती दाखवते. आणि येऊन बसली आता हिला मदत करायला. बघा हा बेडवर सगळा पसारा आहे. गोंधळ काय, रात्री तिला 2ला जायचंय आता घरातून बोलली. विनावाल्यांचा फोन आलेला तर दीदी बोलली तिथे चाल, मी झोपली म्हणून दुपारी झोपलेली. आज बघा डोळे सुजले माझे, मी दुपारी झोपले ना तर असंच होतंय मला. सकाळचं डाळ वगैरे आहे, आता मी दूध गरम केलंय आणि यशला आवडती त्याची ती आवडतीची भाजी बनवली, ही बटाटा, फक्त मिरची, जिरं मोहरीची फोडणी आणि कोथिंबीर, लसूण वगैरे काहीच नाही घातला. तर त्याला अशी ही बटाट्याची भाजी आवडते, तर त्यासाठी फ्रीजमध्ये 2 बटाटे होतेच उकडलेले, तेवढ्याची भाजी बनवली मी त्याला. आणि अजून भांडी वगैरे लावायचं बघा, इकडे भांडी वगैरे आहेत, तर हे लावून द्या नंतर. पण पहिलं दीदीचं सामान दाखवते. किचन एकदम क्लीन आहेत, काही नाही. इस्त्रीचे कपडे आणून दिले साहेबांनी आणि भाज्या पण त्याबरोबर आणून दिल्यात. अगं दीदी तुझं यातच दिले, मला वाटलं इस्त्रीचे आणले नाही काय. दीदीचे कपडे पण दिलेले इस्त्रीला.
बाकीचे आणले ना. आणि पुन्हा भाज्या आणल्या बघा, मेथीची भाजी, खाली शापूची भाजी पण जुडी आहे. आणि पुन्हा एक घेवडा आणलाय. दाखव ग पहिलं दीदीचं ब्लाऊज दाखव. माझ्या मैत्रिणी दीदीला ब्लाऊज शिवून दिलंय, 2-3 शिवले. पण हा बघा, ते आता जे पूनमने मला रक्षाबंधनला साडी घेतली त्याच्यावरचा ब्लाऊज शिवलाय. पाठवून दाखव. ये एकदम पूर्ण असं, फक्त इथे बॉर्डर, एवढी बॉर्डर आणि इथे पॅक, हे पॅक आहेत. आणि असं असं दाखव, असं दाखव, भिंतीकडे दाखव. छान वाटतोय, मस्त डार्क कलर आणि भारी वाटतोय. मैत्रीण माझी एक नंबर आहे ब्लाऊज शिवायला, छान शिवते. तर हे ब्लाऊज झालं.
ताईने त्या ब्लाऊजवरचे कानातले आणले
हां, त्याच्यावर सूट होईल असे कानातले आणलेत, कारण तिकडे हे, कारण तिथं तिकडे कसले भेटतील, उगाच आणले ते तिने.
आणि खूप सारे गजरे
घरात पण होते असे कलरवाले.
आणि ह्या रबरवाल्या, हे मला आवडलं.
हे रबर ना, हां हां, ती लावते केसांना. हे असे रबर बघा, असं वाटतं की फुलंच आहेत म्हणून. आणि तो हार कशावर आणलाय?
दुसऱ्या एका ड्रेसवर आणलाय.
एका ड्रेसवर. आणि हार आणि कानातले.
आणि हे मेकअपचं सामान ताईचं.
मेकअपचं तर पहिलं पाहिजे. लिपस्टिक आणली ती. काय काय आणले ग?
नेल पेंट आहे, लिपस्टिक आहे, रिमूव्हर आहे आणि ह्याच्या सगळ्या पिन वगैरे आहे.
नेल पेंट, पिन आणले. दाखव कुठले कुठले आणले, दाखव जरा.
मी झुंगावर आणलं रे मी
अगं बाई, की तिथं तिला मोठे केस आणि तिला ते लावायचे ना केसांना.
वेणी घालायचं.
हे बघा, हे कितीतरी दिवसातून. अरे बापरे दीदी, कोण लावून देणार तुला तिथे हे केसांचं?
हे तुला मी दाखवते इझी वे.
इथं दाखव, अंजूकडून बघून घे. आता बघा, पहिले लग्नात वगैरे लावायचे, आता याचा काही नामोनिशान नाही. आणि आता हिने लावा, हे घेऊन आले
चल बाय मम्मा, मी आले.
गजरे वगैरे लावायला, असे घेऊन आले.
लवकर ये हा बाबू आले.
हे किती मी आता गणपतीमध्ये आणलेत ग सगळं,
कुठे गायब आहे सगळे? गणपतीत भेटलं एक पण काय ठेव हे.
आत्ता आणले नवीन.
अजून काय हे
हां, आणि हे छोटे छोटे rubber
rubber clip, pin, lock pin.
clip आणि हे सगळं ठेव. आणि चप्पल चप्पल आणले आहेत ना.
हे काय माहिती नाही.
हा चप्पल आहे ती, ती साडीवर घेतली तिने. हे बघ असे दोन्ही दाखव, नवीनच आहे ना म्हणून. आणि एक काढली ती नाही दाखवली मी. दोन आणलेत काल तिने, ही साडीवर घालायला. दीदी खूप हिलवाला घालते, म्हणजे तिला अशी प्लेन चप्पल घालताच येत नाही, हिलच लागतं तिला. तर अशी हे दीदीची झाली.
बस एवढंच वाटतं.
आणि हे काय अजून इस्त्रीचे कपडे,
हे काय आहे? साडी आहे तिची आणि हे बांगड्या आहेत.
बांगड्या आणल्यात ना, या अशा पण आणल्यात, या ड्रेसवर आणल्यात, ड्रेस पण घालणार आहे तिकडे.
हे हा, हे पण मस्त आहे.
आणि एक गोपी, हे गोपी ड्रेसवर घालणार आहे.
हा सेट आणला.
गोपी ड्रेस असा आहे.
हां,
आणि ही साडीवर त्या मोरपिसी कलरच्या थोड्या आतमध्ये डिझाईन आहे, त्या मोरपिसीवर होणार. आणि ते गोपी ड्रेस तसा आहे त्या कलरचं.
आणि हे अंगठी आहे वाटतं, ही अंगठी आहे.
अगं बाई, काय करायचं हिला बघ ती आज झोपेला तिने हे दिले. मस्त आहे मोठी, साडीवर छान वाटेल बघ. अंजूच्या हाताला चांगली दिसते. पोरींना कसली कसली आवड असती नाही काय.
त्याच्या साईड
हे बघ, ही साडी दाखव. ही साडी घालणार आहे आणि गोपी ड्रेस त्यात आहे आणि हा एक ड्रेस आहे.
इस्त्री केला ना तो?
इस्त्री करून वरच्यावरच दाखव ना असं. ही साडी बघा, आतमध्ये ही ग्रे कलर आहे आणि याच्यामध्ये डिझाईन आहेत, त्याच्यावर तिने बांगड्या वगैरे घेतल्या आणि असं ब्लाऊज आणि ह्या पदर आहेत, म्हणून थोडंसं त्याला मॅच होणार. आणि हे बघ, हे गोपी ड्रेसचं वरचं ब्लाऊज आहे आणि घागरा तिकडे. हा एक ड्रेस घाल, मोठा आहे असं एकदम घेरदार आहे, घेरदार ड्रेस आहे असा हा. आणि हे गोपी ड्रेसचं वरचं ब्लाऊज आहे, अशा कलरचा तिने गोपी ड्रेस घेतला आहे. घागरा ओढणी एकसारखंच आहे सगळं काही, छान वाटतं घातल्यावर नाही काय का.
मस्त वाटतं.
तर हे इस्त्रीला दिलेलं, कारण घालून बघितलं चुरगळत होतं इकडे तिकडे. मी साहेबांना बोलले थोडंसं खायला घेऊन या, कारण थोडंसं असं खायचं आपलं सुकं थोडं बरोबर असावं. आता त्यांचं कसं वेळेलाच असणार नाश्ता वगैरे, उद्या फ्लाईटमध्ये पण त्यांना नाश्ता वगैरे सगळं आहे. मी बोलले ते बनवून देते काही, तर बोली नको बनवून देऊ, 2ला निघायचे, तू काही बनवू नको, रात्री मी जेवणार. मग तिथं त्यांचा ब्रेकफास्ट वगैरे, लंच डिनर जे काय सगळं विना वर्ल्डवाल्यांचं सगळं आहे सोयनी. पण ते कधी देतील काय, यांना म्हणले थोडीशी तिला जे आवडतं ते खाण्याचे बिस्किट वगैरे, थोडा लसूण चिवडा वगैरे, केळाचे चिप्स असं घेऊन ये. तू काय आणलं का हातात? केळा चिप्सच आणले ना?
होय.
यशच्या तुझ्या?
त्याने प्रतीकने आणले.
त्याने. अच्छा, तर मी साहेबांना सांगितलं असं आणायला ये. आता ती गेली तर 3-4 दिवस. मग आता 3-4 दिवसामध्ये मला घरातली एवढी आवरावरी, कारण ती त्या घरात झोपली ना, मला तिकडचं काही आवरता येत नाही. बघू आता संध्याकाळी जाताना तिची पॅकिंग वगैरे तुम्हाला दाखवेल. ट्रॉली बॅग काढली नाही अजून, कारण ते अशा वरती स्टोरेजमध्ये ठेवलेले असतात आणि काही तिकडे गॅलरीमध्ये मोठ्या मोठ्या तिच्या साऊथ कोरियाला नेलेल्या बॅगी तिकडे गॅलरी ठेवल्या, ते आम्हाला कोणालाच काढता येत, फक्त साहेबांना माहिती ती आयडिया. तर चला ठीक आहे, जेव्हा आता पॅकिंग वगैरे करायला येईल त्यावेळेला भेटते तुम्हाला. तोपर्यंत आता या भाज्या वगैरे निवडून घेते सगळ्या. अंजू केक बनवती, तर बघा तिला ऑर्डर कशा कशा येते. आता हे असं काय आहे आता यातलं मला काही कळत नाही.
हे असं बनवायचं होतं.
तर अशी ऑर्डर होती, बोली असा केक पाहिजे तिच्या मैत्रिणीची ॲनिव्हर्सरी होती, तर मग अंजूने असा बनवून दिला तिला, है ना.
असं पाहिजे होतं तिला केकवरती.
अंजूला छान बनवते केक, असं माझ्याकडे दे, मस्त बनवते. काय काय वेगळं वेगळं, असे नॉर्मल केक नाही बनवत, चांगला कोर्स केला आहे तिने एकदम मस्त हायफाय. <laughs> नॉर्मल केक नाही बनवत ती, अशी मस्त छान बनवते. आता उद्या पण तिला ऑर्डर देणार आहे, प्रगतीचा बड्डे आहे उद्या. उद्या तिला बोलले बनवून दे, छान बनवलं आहे, मस्त आहे ना.
हा चॉकलेटचा आहे आणि वाटत नाही ना?
हो चॉकलेट आहे ना, वाटत नाही ग.
हां.
साहेब बॅग भरताय. दीदी मला बोललेली तू भर, पण माझ्यापेक्षा ना साहेब चांगली बॅग भरतात, एकदम व्यवस्थित, जिथले तिथं सामान असतं त्यांचं. आणि तिला काय काय लागतं सगळं त्यांनी आणून दिलेत आता खायला वगैरे पण, खायची पिशवी पण दे दीदी, साडी ब्लाऊज एका ह्याच्यात घाल दीदी. तर साहेबांनी घेतले तिची बॅग भरायला.
3:15 वाजले ना. ठीक आहे, ते पिशवी राहिली बघ. बाहेर नाही छत्री कुठं, बाहेर कपाटात वगैरे. ही बॅग घे पहिले. तर आता बघा, सकाळचे 3:15 वाजले, दीदी निघालीच. यश गेलाय खाली गाडी घेऊन. हां, रेडी होणार आहे. अच्छा, ओके. पप्पा घेतील. चल, बाय बाय, नीट जा. आणि जसं जसं तेव्हा तू फोन चार्जर घेतला, छत्री बॅगेत घालते, ती गाडीत राहून जाईल. हां.
चालू आहे.
No, please don't come back.
A.
ते दे.
Yes.
Rupa.
Say bye, say bye.
Video मध्ये तुझी रिअलिटी आली आहे तिथे.
बाय कर बा. तू त्याच्याकडे लक्ष नको, बाय कर. काकी अशा.